नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पावसाळी स्पेशल डिश कुळदाची पिठी. त्यासाठी इथे मी कुळदाची पिठी म्हणजे पावडर घेतलेली आहे. छान अशी जात्यावरती बारीक करून घेतलेली ही पिठी आहे. आता यामध्ये आपण काय करायचं आहे, पाणी घालायचं आणि छान आपल्याला याला कालवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आधी घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या होऊ नये याची दक्षता घ्यायची आहे. छान आता हे पीठ कालवून झालं की आपण अजून पाणी घालून याला पातळ करून घ्यायचं आहे. आता इथे साधारण 1 कप आपण जे पीठ घेतलेलं त्यासाठी इथे 2 ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पातळ करू शकता. कढईमध्ये साधारण 1 चमचाभर मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम होण्याची वाट पाहायची. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालून घेणार आहोत आणि पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. छान आता आपली फोडणी मस्त तडतडायची वाट पाहायची. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत एका मिरचीचे 2 तुकडे करून आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि ठेचलेले साधारण 7-8 लसूण घालून घेतलेले आहेत. आता छान आपल्याला ही फोडणी व्यवस्थित परतवून घ्यायची. फोडणी व्यवस्थित परतली की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. आता इथे 2 मिनिटांनंतर आपल्या फोडणीमध्ये आपण कांदा घालून घेतो आहोत. इथे मी मध्यम आकाराचा एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि छान आता हा कांदा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटं कांदा व्यवस्थित नरम झाला की आपण यामध्ये बनवलेलं मिश्रण घालून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आता इथे फक्त मिरची वापरले म्हणून आपण थोडे सुके मसाले घालतो. इथे आपण पाव चमचा हळद घातलेले आणि 1 मोठा चमचा आपण यामध्ये मालवणी मसाला घालून घेतो. याने आपल्या पिठीला छान रंगही येतो आणि स्वादही छान येतो. छान आता हलकेच मसाले परतून घ्यायचे आहेत. आपल्याला मसाल्यांना जास्त परतायचं नाही आहे, ना की आपल्याला मसाल्यांना जास्त जळवायचं आहे. अर्धा मिनटं मसाले परतून घ्यायचे आणि आपण जे मिश्रण बनवलं आहे ते आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. ते इथे आपण सर्व मिश्रण घालून घेतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता इथे मी जेवढं मिश्रण घातलेलं आहे तेवढं सगळं घालून थोडंसं पाणी यावरती घालून घेतलेलं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला 1 मिनटं पहिली वाट पाहायची आहे. मंद गॅसवरती आपण ही सगळी प्रक्रिया करत आहोत. आता छान असं एखाद मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते दाटसर व्हायला लागलेलं आहे. आता अजून थोडा वेळ आपण उकळी येण्याची वाट पाहायची आहे. छान उकळी आल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाटसर होईल. आता तुम्हाला जेवढी पिठी तुम्हाला पातळ दाटसर हवी असेल तुम्ही त्या प्रमाणामध्ये पाणी घालू शकता. आता असे बबल्स यायला लागले की समजायचं आपली पिठी तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2-4 कोकम घालून घेतलेले आहेत. छान आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र झालं आणि आपले मस्त असे गोल गोल असे त्याच्यामध्ये बबल्स यायला लागले की आपली पिठी तयार झाली म्हणून समजायची. छान आता दाटसर झालेले तुम्ही पाहू शकता. आता ही पिठी तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आता ज्या वेळेला आपल्याला सर्व करायचं आहे त्याच्या आधी आता या स्टेजला जेव्हा पिठी छान तयार झाली आहे तर गॅस बंद करून त्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि वरून कोथिंबीर घालणार आहोत आणि आपण ही गरमागरम पिठी लगेचच सर्व करायची आहे. तुम्हाला जेव्हा हवी असेल त्याच वेळेला तुम्ही गरमागरम बनवा. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.